आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा, ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. जर एखाद्या इन्व्हेस्टरला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल तर त्याला जे सगळ्यात स्वस्त आहे ते घ्यावं लागेल, ज्या सर्व्हिसेस सगळ्यात स्वस्त आहेत त्या त्याला घ्याव्या लागतील, त्यातनंच तो कॉम्पिटेटिव्ह होणार आहे. नीती आयोगाचे सीईओ येतात आणि ते पुण्याची तारीफ करून जातात तर आपल्याला वाटतं वी आर the best, पण आपल्याला हे लक्षातच येत नाही की आता अनेक लोक पुणे होण्याचा प्रयत्न करतायत. अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की आपण सरकारमध्ये काम करत असताना आपली सगळ्यांची मानसिकता होते, विभागांची मानसिकता असते की आपण मालक आहोत, त्यामुळे आपल्याकडे आलं की आता या विषयाची मालकी आमची आहे, त्यामुळे आम्ही ती सोडणार नाही. आता मला असं वाटतं की सोडण्याची एक सवय आपल्याला करावी लागेल की काही आलं तर पॉझिटिव्हली सोडून टाकलं पाहिजे, पटकन कसं हातावेगळं करता येईल हा विचार आपल्याला निश्चितपणे करावा लागेल, तर आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ. दुसरं, मला असं वाटतं की इथे जेव्हा हॅसल फ्रीचा आपण विचार करतो त्यावेळी केवळ शासकीय तंत्र हॅसल फ्री होऊन चालणार नाही, तर आपली जी सोशिओ पॉलिटिकल सिस्टीम आहे या सिस्टीमलाही बिझनेसेस हॅसल फ्री करावे लागतील. आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा, ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे. जर एखाद्या इन्व्हेस्टरला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल तर त्याला जे सगळ्यात स्वस्त आहे ते घ्यावं लागेल, ज्या सर्व्हिसेस सगळ्यात स्वस्त आहेत त्या त्याला घ्याव्या लागतील, त्यातनंच तो कॉम्पिटेटिव्ह होणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारच्या दबावामध्ये त्याला काम करावं लागलं तर या सगळ्या पॉलिसी काम करू शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की याही गोष्टीचा विचार हा आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसेस ज्या आहेत या सगळ्या प्रोसेसेस आपल्याला एक प्रकारे आपला माइंडसेट देखील <clears throat> आपल्याला बदलावा लागेल. <clears throat> आणि हे सोपं आहे, हे काही फार कठीण आहे असं माझं मत नाही आहे. आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार पंचवीसचा भारत याच्यामध्ये आपल्याला आज जमीन आसमानाचा फरक दिसतोय. दोन हजार चौदा पूर्वीची तंत्र जे शासनाचं होतं आणि आजचं तंत्र याच्यात आपल्याला जमीन आसमानाचा फरक दिसतोय. अशा प्रकारे जर इतका मोठा देश, भारतासारखा खंडप्राय देश हा जर बदलू शकतो, तर महाराष्ट्रासारखं एक अतिशय प्रगतिशील अशा प्रकारचं राज्य हे का बदलू शकत नाही? हे निश्चितपणे बदलू शकतं. कदाचित आपण सगळे लोक थोडे कॉम्प्लेसंट आहोत, कारण वर्षानुवर्ष लिडरशिप पोझिशनमध्ये आहोत. नीती आयोगाचे सीईओ येतात आणि ते पुण्याची तारीफ करून जातात, तर आपल्याला वाटतं वी आर the best, पण आपल्याला हे लक्षातच येत नाही की आता अनेक लोक पुणे होण्याचा प्रयत्न करतायत, त्यातले काही लोक आपल्या जवळपास पोचले आहेत आणि काही लोक काही क्षेत्रांमध्ये, सगळ्या क्षेत्रात नाही पण काही क्षेत्रांमध्ये आपल्या पुढेही निघून गेलेले आहेत. हे जोपर्यंत आपण एक्नॉलेज करणार नाही आणि आपण आपली जी काही ऐतिहासिक अशा प्रकारची जी काही एक लिडरशिप आहे त्याच्यामध्येच आपण राहू, तर आपण अनेक वेळा असं म्हणतो ना की खंडलेल्या गावचा पाटील, तशी आपली परिस्थिती होईल की जे गावच आता उपस्थित नाही पण तरी पाटीलकी काही माझी जात नाही, अशा प्रकारची अवस्था ही आपली होऊ नये हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो काही ग्रोथ हब हा जो काही आपल्याला प्रयोग करायचा आहे याच्यामध्ये प्रशासन, नागरिक, संस्था या सगळ्यांना एकत्रितपणे प्रयास करावा लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार विधान आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.